एकीकडं माणसांच्या साथीचे आजार हे बळावत असताना दुसरीकडं जनावरांच्या मध्ये लंपीसारखा आजाराचा प्रादुर्भाव पुनश्च एकदा या ठिकाणी लंपीसारखा आजार पुनश्च एकदा या ठिकाणी तालुक्यात डोकं वर काढताना दिसतोय. या संदर्भात देखील पशुसंवर्धन विभागांना आणि माननीय BDO साहेबांना या ठिकाणी सूचना करण्यात आल्या का जर औषधांचा तुटवडा असेल तर मागील वर्षी अमृतसागर दूध संघाने त्या ठिकाणी पुढाकार घेतला आणि त्या सर्व जनावरांना लागणारा औषध उपचार या ठिकाणी अमृतसागर दूध संघाच्या माध्यमातून उपलब्ध करण्यात आला. आजही परिस्थिती तशी जर काय असेल तर अमृतसागर दूध संघ या ठिकाणी पुढे येईल, परंतु तातडीने या ठिकाणी या सर्व मुक्या जनावरांचा लंपीसारख्या आजारातून जनावरं बरी झाली पाहिजेत त्या दृष्टिकोनातून तातडीने लसीकरण असेल किंवा काळजी घ्यायची ज्या गोष्टी असतील त्या तातडीने सुरू करावा, हा देखील या ठिकाणी आज या निमित्ताने सांगण्यात आलं. एकंदरीत आरोग्य विभागाच्या बाबतीतली अनेक वर्तमानपत्र तथा सोशल मीडियाच्या चॅनलवरती तालुक्यातील वैद्यकीय स्थिती ढासळलेली आणि तालुका व्हेंटिलेटरवर गेला अशा ज्या माथाळ्याखाली ज्या काही बातम्या आल्या होत्या त्या बातम्यांच्या आधारे आणि तालुक्यामध्ये एकंदरीत चाललेले साथीचे आजार, या साथीच्या आजारांमध्ये देखील काही गावांमधील रुग्ण दगावलेले आपल्याला पाहायला भेटतात आहे. त्याचबरोबर एक दुर्दैवाची गोष्ट, आंबेवांगणसारख्या गावामधील एक महिला जी सर्पदंशाने खऱ्या अर्थाने 8 दिवसापूर्वी मृत्युमुखी पडली. एकीकडं सरकार म्हणून आम्ही पेसाचा हक्क म्हणून या ठिकाणी आंदोलन करत होतो आणि हे आंदोलन करत असताना त्यामागचा हेतू हाच होता की आदिवासी भागातील लोकांच्या दृष्टिकोनातून असलेल्या सोयीसुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचल्या गेल्या पाहिजेत. त्याचबरोबरीने तालुक्यामध्ये इतरही ठिकाणी मग साथीच्या आजारामध्ये गणोऱ्यासारखं ठिकाण असू द्या, देवठणसारखं ठिकाण असू द्या, इथं साथीच्या आजाराने काही रुग्ण दगावले. त्याचबरोबर चाससारख्या ठिकाणी डेंग्यूची लागण झाली, आंबडसारख्या ठिकाणी डेंग्यूची लागण झाली. अनेक रुग्ण या ठिकाणी थंडी तापाच्या आजाराने आजारी पडलेले आपल्याला आढळून येतात आहे. या सर्व पार्श्वभूमीवरती पंचायत समितीच्या आरोग्य विभागाच्या बरोबर ग्रामीण रुग्णालयाचे अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्याबरोबर बोलत असताना काही गोष्टी यामध्ये प्रामुख्याने पुढे आलेल्या आपल्याला पाहायला भेटतात. तालुक्यामध्ये सर्वाधिक जास्त रिक्त पदं ही आरोग्य विभागाकडे आहेत. त्यामध्ये डॉक्टरची संख्या असेल, ज्या आमच्या ANM आहेत, त्याचबरोबर वैद्यकीय क्षेत्राला लागणारे जे कोणी कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांची देखील मोठ्या संख्येमध्ये कमतरता दिसून येत आहे.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये 99 पासून पुढे, परकर रुपये 55 पासून पुढे, ब्लँकेट रुपये 89 पासून पुढे, डॉलर लेगिन 260 रुपये फक्त, रेमंड सुटिंग 50% सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर 20% सूट, जॉकी इनरवेअर 15% सूट. तसंच इतरही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर 1, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर 2, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क 7588513133.